नमस्कार, मी अनिल पाटील खानापूरकर, भारतीय जनता पक्ष नांदेडचा चिटणीस या नात्यानं आज खानापूर, खानापूर सर्कल, देगलूर तालुका व जिल्ह्यातील सर्व गणेश भक्तांना आज गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सगळे जाणताय की विघ्नहर्ता म्हणून ज्याची ओळख आपल्या सर्वांना आहे, सर्व हिंदू बांधव अतिशय श्रद्धेनं आज श्री गणेशाची स्थापना आपल्या आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये अतिशय हर्षोल्लासामध्ये या ठिकाणी स्थापना करतायत आणि निश्चितपणानं आज खूप मोठ्या उत्साहामध्ये सगळीकडं आपण पाहतोय की मिरवणुकीच्या माध्यमातून गणरायाची स्थापना होत आहे. खरं तर आज नांदेड जिल्ह्यावर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की लेंडी धरणामध्ये काही अवर्षणग्रस्त जो भाग आहे, काही गावं अतिशय दुःखामध्ये आहेत. मी विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करेन आज पवित्र दिनी की त्या लेंडी धरणामध्ये ज्या ज्या गावांना पुराचा तडाखा बसून त्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, काही जणांचे जीवसुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या जीव गेलेल्या लोकांच्या सुद्धा मी आत्म्यांना शांती लाभो ही अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व त्या पीडित कुटुंबाला ह्याच्यातून सावरण्याचं बळ देवो आणि तुम्ही आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं टाकावं आणि त्या संकटातून त्या सर्वांना सावरण्याची या ठिकाणी गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो की त्यांना सावरण्याचं बळ देवो. आणि हा जवळजवळ आपण पाहतोय की गणरायाची स्थापना झाल्यानंतर आपण या ठिकाणी अकरा दिवस त्यांची पूजा अर्चा करतोय आणि हर्षोल्लासामध्ये हा अकरा दिवस आपण या ठिकाणी अतिशय चांगला सण म्हणून साजरा करतोय. तर सर्वांना या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं या ठिकाणी मी शुभेच्छा देतो, थांबतो.